कोरोनाच्या प्रथम चरणामध्ये मागील वर्षी अनेक संघटना, सामाजिक संघटना व अनेक हात हे एकमेकांच्या मदतीकरिता पुढे सरसावले होते. परंतु वर्षभर कोरोनाचा वाढता प्रकोप पाहता अनेक सामाजिक संघटना आणि व्यापारी वर्ग आणि सर्वसामान्य माणसाकडे नसलेले आर्थिक सुबत्ता, त्यामुळे कोरोनाच्या दुसऱ्या चरणामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये मदतीचे हात पुढे येताना दिसत नाहीत. सद्य परिस्थितीमध्ये कोरोनाचा हा टप्पा पाहता सर्वसामान्य माणसाचे जगणे हे अतिशय अवघड झालेले आहे. त्यातल्या त्यात ज्यांच्या घरी कोरोनाचे रुग्ण आढळतात त्यांचे जीवन जगणे असह्य झालेले आहे. शिवाय या कोरोनाच्या काळामध्ये अनेक महिलांना व पुरुषांना वेगवेगळ्या कारणास्तव सुद्धा शासकीय रुग्णालयांमध्ये किंवा निमशासकीय रुग्णालयांमध्ये भरती राहावं लागतं. त्यांच्या नातेवाईकांची सुद्धा आबाळ होताना दिसत आहे. लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर जवळ पैसे असून सुद्धा प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही अशी परिस्थिती रुग्णाची तर नव्हे परंतु रुग्णाच्या सोबत असणाऱ्या नातेवाईकांची होते. त्यामुळे अशा रुग्णांच्या नातेवाईकांना कुणाचा तरी मदतीचा हात हवा होता आणि नेमके हेच हेरून प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि हॉटेल लँडमार्कचे संचालक नितीन कदम यांच्या संकल्प एक हात मदतीच्या वतीने डफरीन व सुपर स्पेशालिटी कोविड हॉस्पिटलमध्ये दिनांक 11 मे पासून अन्नदानाचे व्रत हाती घेतलेले आहे. दररोज सायंकाळी 6 वाजता इरविन, डफरीन व सुपर स्पेशालिटी कोविड हॉस्पिटलमध्ये अनेक गोरगरीब पिण्याचे पाणी व खाण्यासाठी अन्नाची मुबलक सुविधा आपण पुरविणार असल्याचे नितीन कदम यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले.
आता प्रॉब्लेम असा आहे सर, लॉकडाऊन सुरू आहे, सगळे हॉटेल्स बंद आहे, बाहेरगावचे लोक इथं हॉस्पिटलला म्हणजे मुक्कामी आहेत, त्यांच्या जेवणाचे प्रॉब्लेम आहे. म्हणून आम्ही आमचा एक संकल्प म्हणून NGO आहे. मागच्या वर्षी पण आम्ही जे पायदल पायदल जाणारे होते त्यांना जेवण केलं. तर ह्या वर्षी कारण ह्या लोकांचे एवढे प्रॉब्लेम आहेत, बाकी गोरगरीब लोक आहेत रस्त्याने जाताना त्यांना म्हणजे उपाशी मरून राहिले लोक ॲक्च्युली. म्हणून आम्ही एक निश्चय, आम्ही एक म्हटलं आजपासून एक उपक्रम चालू करावा. जसं मागच्या वर्षी आम्ही जसं जे पैदल लोक चालणारे होते त्यांना जे चालू केलं होतं जेवण, त्याच टाईप आजपासून आम्ही संकल्पच्या वतीने, आमचा जो परिवार आहे संकल्प, त्या वतीने आजपासून आम्ही जेवण चालू केलेलं आहे निःशुल्क, हे सगळ्यांना फ्री ऑफ. कारण की आजची कंडिशनच त्यांची अगदी वाईट आहे. ते जाईल कुठे भेटा, हॉटेल नाही, पैसा आहे तो हॉटेल नाही, त्यांना जेवण नाही भेटत, उपाशी राहतात. पाहिले आता तुम्ही कसे कसे लोकांची हे आहेत. असाच आमचा उपक्रम आता चालू राहील. ते जिथपर्यंत लॉकडाऊन जशी जिथपर्यंत कंडिशन हे आहे यांची तिथपर्यंत आमचा रेग्युलर कधी त्याला ब्रेक नाही भेटेल. जेव्हा चांगली कंडिशन होईल त्यावेळेस आम्ही ब्रेक देऊ. कारण आज म्हणजे लोकांना त्याची आवश्यकता आहे सर, रिअल म्हणजे. आज आपलं मसाला राईस आमच्या हॉटेलमधून बनवून आणला, हॉटेल लँडमार्क आमचं.
तिथून बनवून आणलं.
धन्यवाद.
आणि नितीन भाऊ कदम आमच्या राष्ट्र सेवा दल आणि संकल्प फाउंडेशनच्या वतीनं आम्ही जे कोविड जे रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक परगावून आलेले, त्यांचे इतर आप्तस्थ यांना जी खाण्यापिण्याची जी त्यांची वाताहत होती, त्यासाठी आम्ही भाऊच्या मदतीनं राष्ट्रसेवा दलातर्फे आम्ही आज जेवणाचं वाटप केलेलं आहे. जवळपास 150-200 डबे आज वाटण्यात आलेले आहे इरविन चौक, चोरडे हॉस्पिटल आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं. आणि हा उपक्रम नितीन भाऊच्याच सहकार्यानं हा सतत चालू राहणार आहे. नितीन भाऊ संकल्प फाउंडेशनच्या मार्फत लॉकडाऊनमध्ये सुद्धा यांनी हा उपक्रम राबवला होता. गरीब गुरजांना मदत करणे, आर्थिक लोकांना आपला हात देणे, आर्थिक जे कमकुवत लोक आहेत त्यांना आपला हात, त्यांच्यासाठी हातभार लावणे हा त्यांचा पिंड आहे. त्याच्याच अनुषंगानं आज आम्ही राष्ट्रसेवा दलातर्फे आमच्या आणि नितीन भाऊतर्फे आज जेवणाच्या डब्या ग्रुप याकरता मदत करत आहे. ते सर्व जे त्यांचे व्हॉलंटियर्स आहेत ते पूर्ण रोशन पेटेकर आहे, अमोल पिसेकर आहे, सर्व कंपनी ही जी आहे मंडळी, ही मंडळी डिस्ट्रीब्युशन करता सहकार्य करत आहे आणि असंच त्यांचं सहकार्य पुढे सुद्धा सुरू राहील ही आशा व्यक्त करतो.
Vidarbha news bureau, Amravati.